लक्ष्मीपूजनासाठी मूर्ती विक्रीत मंदी, ग्राहकांचा अल्प प्रतिसाद. दिवाळीला सुरुवात झालेली असली तरी बाजारपेठांमध्ये खरेदीचा उत्साह दिसत नाही. जळगाव जिल्ह्यातील चोपडा शहरात 2 दिवसांवर लक्ष्मीपूजन असून बाजारपेठेत विविध रंग आणि आकारातील आकर्षक लक्ष्मी मूर्ती विक्रीसाठी आलेल्या आहेत. मात्र खरेदीसाठी ग्राहकांचा प्रतिसाद अत्यल्प आहे. यंदा पावसाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्यांच्या खरीप पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं असून उत्पन्न नसल्याने बाजारपेठेत मंदीचं सावट आहे. शेतकऱ्यांच्या खिशात पैसा नसल्याने दिवाळीचा उत्साह फिका पडल्याचं चित्र विक्रेत्यांकडून व्यक्त होत आहे.
दिवाळीनिमित्त आपण माल आणला होता, पण दुष्काळामुळे एवढी काही खास विक्री नाही आहे. ही जी मूर्ती आहे ही 600-700 रुपयाची आहे आणि साधारण जर घेतली तर साधारण 300-350 रुपयापर्यंत आहे. पण जसं प्रॉफिट पाहिजे तसं नाही आहे दुष्काळामुळे आणि कस्टमर पण एवढे खास नाही तरी आपल्याकडे.
नाही.
मार्केटला जी पाहिजे तशी चालना नसल्यामुळे शेतकऱ्यांना आपण भावाची नुकसान झालं. शेतकऱ्यांचे बऱ्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं असल्यामुळे मार्केटमध्ये पण एवढी ताजगी नाही आहे बुवा. मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणात ग्राहक आहेत. लोकांना जशी दिवाळी साजरी करायला पाहिजे त्याप्रमाणे दिवाळी साजरी होत नाही यावेळेस. सगळ्या लोकांचे नुकसान झालेलं आहे. मार्केटला खूप मोठ्या प्रमाणात मंदी आहे आणि पाहिजे आम्हाला मूर्त्यांच्या ज्या प्रमाणात भावाची अपेक्षा होती मार्केटने त्याप्रमाणे यावेळेस काही भाव नाही आहे.
काय नाव दादा?
माझे नाव लोकेश बारी.
हो.
यावर्षी दिवाळी तर थोडे आहे दादा, भाव म्हणजे साईजप्रमाणे असतात. जशी मोठी घेतली तसे भाव असतात. प्लास्टरचे आहेत ते मूर्ती, भाव मूर्तीचे साईजप्रमाणे असतात ते भाव.
तरी साधारणतः
साधारणतः 100पर्यंत, 100, 150. हां, आणि मोठी जर घेतली तर 250 रुपयापर्यंत.
100-150. हे मग सगळ्या मूर्त्या POP आहे का?
हां, POPचे सर.
अच्छा, स्वतः बनवता का बाहेरून आणता?
आम्ही बाहेरून आणलेले सर ते बाहेर.
बाहेरून आणता.
हो, आणता आणता बाकी मूर्तींचं नुकसान बी झालं.
तर बरं, ते गेल्या गेल्या वर्षापेक्षा या वर्षी कसं काय आहे?
गेल्या वर्षापेक्षा थोडं यावर्षी कमीच आहे सर विक्री.
कमी आहे.
हां, हे पाऊस बी पडला नाही ना मध्ये, त्यामुळे थोडी विक्री कमी आहे.
हां हां. अच्छा अच्छा.
मागच्या वर्षी धनतेरसच्या दिवशी छान विक्री होती, आज थोडं कमीच आहे.
कमी आहे.
हो.
काय नाव दादा?
Roshan Kumbhar.
Bureau report, SBN Marathi, Jalgaon.